नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की सागरने खूप जास्त ड्रिंक केलेली असते आणि तो तेव्हा सावनीच्या घरी आलेला असतो. आता सावनी सागरची अशी अवस्था बघून मनातल्या मनातच खूप खुश होते आणि मग लगेच विचार करते की आता याच्या ह्या गोष्टीचा नक्कीच फायदा घेतला पाहिजे. आणि सावनी सागरजवळ जाते आणि त्याच्या गालाला हात लावून त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. आता सावनी सागरच्या खूप जवळ असते आणि त्याच टायमाला इथे मुक्ता दार उघडते आणि आतमध्ये येते. आता मुक्ता सागरच्या जवळ सावनीला इतकं बघून खूपच रागात जोरात सावनीला आवाज देते आणि सावनी तिला बघताच खूप डचकते आणि तिच्याकडे बघत असते. आता मुक्ता धा घाईघाईने सावनीजवळ जाते आणि सावनीचा हात खेचतच तिला सागरपासनं बाजूला करते आणि एक लगेच सावनीला बाजूला केल्यानंतर तिच्या जोरदार एक कानाखाली देते. आता सा मुक्ताने सावनीला मारलेलं बघितल्यावरती इथं सावनीचा तर खूप संताप होतो आणि मग ती बाजूला होते. मुक्ता लगेच सागरजवळ जाते, त्याला उठवते आणि मग त्याला विचारपूस करत असते. मात्र सागर खूपच नशेत असल्यामुळे तो काही रिॲक्ट होत नाही. आता सा मुक्ता सागरला उभं करते आणि मग सावनीकडे बघते आणि सावनीला सांगते की तुला असं वाटत असेल ना की तुम्हाला सागरला माझ्यापासून लांब करून प करशील, परंतु माझा त्याच्यावरचा विश्वास आणि प्रेम कधीच कमी करू शकणार नाही. आता मु मुक्ता असं बोलते हे बघून सावनीला खूप राग येतो आणि सावनी मुक्ताकच एकटक बघत राहते. आता मुक्ता पुढे काय करते हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.